काँग्रेसच्या आमदार प्रज्ञा सातव यांची दुसऱ्यांदा विधान परिषदेच्या आमदारपदी निवड झाल्याबद्दल कळमनुरी येथे आमदार प्रज्ञा सातव यांच्यावर जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करत त्यांचा भव्य सत्कार करण्यात आलाय. पाहुयात. दिवंगत नेते स्वर्गीय खासदार राजीव सातव यांच्या पत्नी काँग्रेसच्या डॉक्टर प्रज्ञा सातव यांची दुसऱ्यांदा विधान परिषदेच्या आमदारपदी निवड झाल्याबद्दल आज कळमनुरी येथे आमदार प्रज्ञा सातव यांचा नागरी सत्कार करताना आमदार प्रज्ञा सातव यांच्यावर जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करून भव्य सत्कार करण्यात आला.
आणि आपल्याला या महायुतीचं हे भकास सरकार आता घालवायचं आहे. त्यामुळे सगळ्या काँग्रेस पक्षांनी, सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आपण जनसामान्यांमध्ये जाऊन काँग्रेस पक्षाचे विचार पोचवायचे आहे. आणि हा पक्ष, जनता सुद्धा काँग्रेस पक्षाला भरभरून आशीर्वाद देते, हे आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नुकतंच पाहिलेलंच आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर यांच्या पायाखालची वाळूच सरकली. महायुतीला आली आहे मतांची कडकी, महायुतीला आली आहे मतांची कडकी, आणि म्हणूनच आता यांना वाटतेय बहीण आपली लाडकी. लाडक्या बहिणींनी नाराज होऊ नका, आपण आपल्या हक्काचे ते पैसे आपण घेतलेच पाहिजे. लाडक्या बहिणींना आता त्यांनी पंधराशे रुपये सुरुवात केली आहे. आज वीस वर्षाची बहीण असेल, पन्नास वर्षाची असेल, सत्तर सत्तर वर्षाची असेल, आज यांना ही बहीण लाडकी वाटायला लागली आहे.
केला, आपण शिक्षणाचा कायदा केला, आपण जो समाजातला सगळ्यात छोटा घटक आहे त्याही घटकाला समाजामध्ये जीवन जगण्यासाठी जे रस्त्यावर दुकान चालवतात त्यांच्यासाठी फेरीवाल्याचा कायदा करण्याचं काम काँग्रेस पक्ष करतोय. मी कायदा या शब्दाचा वारंवार उल्लेख कशासाठी करतो की जेव्हा कायदा होतो त्याची जर सगळ्यात ताकद जर कुणाला मिळत असेल तर ती समाजातल्या सगळ्यात कमकुवत माणसाला ताकद मिळते आणि त्या कायद्यामुळे तो उभा राहतो आणि त्याला व्यवस्थेमध्ये कोणासमोरही न झुकता आपल्या अधिकाराची लढाई लढण्याची मुभा ही त्याला कायदा देत असतो. म्हणून मित्रांनो की काँग्रेस सातत्याने या देशामध्ये कायदे करण्याचं काम करते आणि म्हणून आपण हा काँग्रेसचा विचार घेऊन येणाऱ्या काळामध्ये घराघरामध्ये जाऊन या राज्यामध्ये पुन्हा काँग्रेसचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला आणायचं आहे आणि प्रज्ञाताईच्या रूपाने एक नेतृत्व आपल्याला.
यावेळी काँग्रेसचे प्रभारी ॲडव्होकेट सचिन नाईक, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष दिलीप देसाई, निहाल कुरेशी, हासिफ फारुखी, विलास गोरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदारसंघातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.